शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय होते?
शिवाजी राजे शहाजीराजे भोसले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
शिवनेरी.
शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे जिल्ह्यात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते?
शहाजीराजे भोसले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजाबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांना किती पत्न्या होत्या?
आठ.
छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात पहिला विवाह कोणासोबत झाला होता?
साईबाई निंबाळकर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते?
लक्ष्मीबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते?
भोपानी तलवार.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली?
औरंगजेबाच्या काळात.
छत्रपती शिवाजी महाराजांना किती मुले होती?
दोन.
छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे शिक्षण कोणी दिले?
जिजाबाईंनी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले?
तीनशे साठ.
शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे?
संस्कृत भाषा.
शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली होती?
लाल महाल.
शिवरायांनी शाहिस्तेखानाची किती बोटे कापली होती?
तीन.